सरकारनेच शेतकऱ्यांना फसवले. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Kokan Vision. चाळीस रुपये प्रति गुंठा या दराने शासनाने शेतकऱ्यांच्या रत्नागिरीत ॲल्युमिनियम प्रकल्पासाठी जमिनी संपादित केल्या. शेतकऱ्यांकडून प्रकल्पासाठी जमीन शासनाने स्वतःच्या कब्जात घेतली, परंतु प्रत्यक्ष प्रकल्प उभारला नाही. नंतर ती जमीन सरकारच्या धंद्याचा भाग बनली. आजही त्या जमिनीवर कारखाना उभा राहून रत्नागिरीतील शेतकऱ्यांना रोजगार मिळाला नाही. राज्याचे विद्यमान उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याच रत्नागिरीतील शेतकऱ्यांनी शासनाने संपादित केलेल्या जमीन प्रत्यक्ष कारखाना न उभारल्यामुळे आणि शेती नष्ट झाल्यानंतरही रोजगार न मिळाल्यामुळे जमीन पुन्हा कब्जात घेण्याची भूमिका रत्नागिरीतील शेतकऱ्यांनी घेतली आहे. सन एकोणीसशे सदुसष्ट साली भारत सरकारने बाल्को या कंपनीमार्फत ॲल्युमिनियम प्रकल्प करण्याचे ठरविले. एकोणीसशे सदुसष्ट पासून याबाबत संसदेत चर्चा होत होती. जर्मन कंपनीच्या सहयोगाने हा कारखाना रत्नागिरीत करण्याचे ठरले. मधल्या कालावधीत तो कराड की रत्नागिरी असा वाद निर्माण झाला होता. या कालावधीत वसंतराव नाईक हे मुख्यमंत्री होते. त्यांनी आपले सर्व प्रयत्न करून रत्नागिरीतच हा कारखाना उभारण्यासाठी वीज, पाणी व जमीन उपलब्ध करून देण्याची हमी घेतली होती. संपूर्ण प्रोजेक्ट हा सुमारे अठ्ठ्याहत्तर कोटींचा होता व पाचव्या पंचवार्षिक योजनेत हा कारखाना पूर्ण करण्यास सरकार पैशाची तरतूद करणार होते. प्रत्यक्ष कारखाना त्यावेळी कार्यरत झाला असता तर सुमारे दोन ते अडीच हजार नोकऱ्या उपलब्ध होणार होत्या. त्यावेळच्या शेतकऱ्याने पुढील येणाऱ्या पिढीच्या भविष्याचा विचार करून जमिनीतून उत्पन्न घेत असलेल्या आणि कसत असलेल्या जमिनी सरकारला कवडीबोल म्हणजे चाळीस रुपये प्रति गुंठा प्रमाणे दिल्या आणि स्वतःला आश्वस्त केलं की रोजगार उपलब्ध होईल. परंतु भोळ्या भाबड्या शेतकऱ्यांची शेवटपर्यंत फसवणूक झाली. सन एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे ब्याऐंशी पर्यंत कारखाना होईल या आशेने प्रकल्पबाधित शेतकरी कारखान्याची वाट पाहत होते, परंतु निराशा पदरी पडली. एकोणीसशे सदुसष्ट ते दोन हजार चोवीस पर्यंत सत्ता असलेल्या कोणत्याच सरकारने याबाबत गांभीर्याने पाहिले नाही व सुमारे बाराशे एकर जमीन आजपर्यंत तशीच पडून ठेवली. हा सत्तेतील सर्व सरकारचा नाकर्तेपणा आहे. जर कारखाना आणू शकले नाही तर त्या ताब्यात घेतलेल्या जमिनी सरकारने मूळ मालकांना परत द्यावयास पाहिजे होत्या, तेही सरकारने केले नाही. सदरच्या जमिनीतून उत्पन्न मिळून शेतकरी आपला उदरनिर्वाह करीत होते. त्या जमिनीनंतर सरकारने एम I D C या महामंडळाला सुपूर्त केल्या. मधल्या कालावधीत सरकारने म्हणजेच एम I D सीने त्यांच्या ताब्यात असलेली सुमारे नऊशे एकर जमीन स्टारलाइट या कंपनीला दिली व जमिनीचा गैरवापर करण्यास सुरुवात केली.
फिनोलेक्स सारख्या भांडवलदारी कंपनीचा कारखाना गोळप या ठिकाणी असून या कंपनीच्या वरिष्ठ नोकरदारांना व छाबरिया या फिनोलेक्सच्या मालकाला मौजमजेसाठी, पर्यटनासाठी मोठमोठे निवासी बंगले बांधावयास सरकारने दिले. त्याचप्रमाणे कंपनीच्या पाहुण्यांसाठी गेस्ट हाऊस बांधलेले असून त्याचा वापर कंपनीच्या पाहुण्यांच्या मौजमजेबरोबरच अनेक शासकीय अधिकारी व त्यांचे नातेवाईक यांच्यासाठी मौजमजेसाठी देण्यात येत आहे. थोडक्यात येथील गोरगरीब शेतकऱ्यांना, थोडेसे उत्पन्न घेत असलेल्या व आपला उदरनिर्वाह करीत असलेल्या शेतकऱ्यांना भूमिहीन करून भांडवलदारांना मौजमजेसाठी शेतकऱ्यांच्या संपादित जमिनी सरकारने दिल्या. मूळ निवासी शेतकऱ्यांच्या चाळीस रुपये गुंठा याप्रमाणे नोकऱ्यांचे आमिष दाखवून कारखाना आणू असे फसवून आमच्या ताब्यात घेतलेल्या जमिनी एम I D सीने खासगी उद्योजकांना तसेच एम I D सीच्या ऑफिसरांच्या नातेवाईकांना बंगले बांधावयास दिल्या. सुमारे एकशे पंचवीस फ्लॅट तसेच हॉस्पिटल, हायस्कूल यासाठी या जमिनींचा एम I D सीने गैरवापर केला आहे. याची सुद्धा चौकशी व्हावी अशी मागणी आता करण्यात येत आहे. गेल्या दोन वर्षांपासून ॲल्युमिनियम प्रकल्प बाधित शेतकरी संघ वारंवार सरकारला विनंती करीत असून सरकारच्या निषेधार्थ पाच वेळा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सरकारचे लक्ष वेधण्यासाठी धरणे आंदोलन करून तसेच जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन या विषयाकडे सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला, परंतु सरकार प्रकल्पबाधित शेतकऱ्यांना न्याय देऊ इच्छित नाही. कारखाना आणू शकले नाही तर सरकारने आमच्या जमिनी शेतकऱ्यांना परत कराव्या. यासाठी मंगळवारी नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी सर्व शेतकरी आपल्या जमिनी ताब्यात घेऊन तिथे शेती करणार आहेत. सन एकोणीसशे सदुसष्ट ते दोन हजार चोवीस या दरम्यान महाराष्ट्र सरकारचा नाकर्तेपणा दिसून येत आहे. सरकार या जमिनींचा वापर औद्योगिकरणासाठी करणार नाही असे स्पष्ट होत आहे. सदरच्या जमिनी सरकारने शेतकऱ्यांना परत कराव्या याकरिता आंदोलन करून सर्व शेतकरी संपादित जमिनींचा प्रतिकात्मक ताबा घेण्याचे आंदोलन करणार आहेत. यावरील तुमचे काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी कोकण विजनला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.